शंतनू, वा सगळे तगडे पैलवान, 92 किलो तुफानी कुस्त्या कालपासून रंगतदार अशा लढतीनं सेना केसरीची कुस्ती स्पर्धा लाईव्ह प्रक्षेपणही चालू आहे.
स्कोर आहे 0 0 5, रेड 0 ब्ल्यू 5.
लाईव्ह कुस्त्या पाहणारी बरीच मंडळी असतात आणि त्यामुळं घराघरात कुस्ती सेना केसरीची. हो, चला पुढचे अभिजित भोईर, पुणे जिल्हा लालपट्टी, रोहित शिंदाडे सातारा निळीपट्टी. आखाड्याजवळ येऊन थांबा, आखाड्याजवळ येऊन थांबा. एक एक मिनी सेकंद वाचवा. गॅलरीतून येणार, मग पट्टी बांधणार, 2 मिनिटं त्याच जात्यात. सेमी फायनल पर्यंत न्यायच्यात, अजून क्वार्टर फायनल आले नाहीत कुस्त्या. त्यामुळं सर्वांनी वेळेची बचत करा. प्रचंड असा प्रतिसाद या स्पर्धेला मिळाला. अखंड महाराष्ट्रातून या स्पर्धेमध्ये पैलवान प्रत्येक गटात 57 ते ओपन गटापर्यंत सहभागी झाले. कारण 4 नंबर पर्यंत बक्षीस प्रमोद नाना भानगिरे,
रटाळलेली कुस्ती, एकेरी पट.
थोरली तालीम संघ महादेववाडी, शिवसेनेचे पुणे शहर प्रमुख आणि कार्यसम्राट असे माजी नगरसेवक प्रमोद नाना भानगिरे, बाळासाहेब तात्या भानगिरे, अभिमन्यू दादा भानगिरे आणि सर्व संयोजन कमिटी, अनेक कार्यकर्त्यांचं सहकार्य, त्यामुळंच एक भव्य दिव्य कुस्ती स्पर्धेचं आयोजन. महाराष्ट्राचा खंड महाराष्ट्राचं या स्पर्धेकडे लक्ष आहे. एवढं मोठं बक्षीस असलेली एकमेव स्पर्धा आहे, एकमेव स्पर्धा,
चालू कुस्तीनंतर दर्शन चव्हाण कोल्हापूर विरुद्ध सुमित मरगजे पुणे शहर. तयार राहायचं.
आणि तेही 4 नंबर पर्यंत बक्षीस. सचिन आवाळे, शौर्य पुरस्कार त्यांना मिळाला आहे फायर ब्रिगेडमध्ये. पलीकडं अमित मस्के महाराष्ट्र चॅम्पियन जज म्हणून कोल्हापूरचे प्रसिद्ध पैलवान महाराष्ट्र पोलीस रवी पाटील आणि सर्व स्पर्धेचं नियंत्रण आंतरराष्ट्रीय पंच नवनाथजी डमाळ, आंतरराष्ट्रीय पंच रविदासजी आमले, माती आखाड्याचे प्रमुख उत्कृष्ट पंच पुरस्काराचे मानकरी रवी पोत्रे सर, जागतिक विजयी पैलवान कोल्हापूरचे 2 नंबर मातीचा आखाडा संभाजीराव पाटील कोल्हापूर, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक उपमहाराष्ट्र श्री अशोकराव माने मोतीबाग तालमीचे वस्ताद यांचंही सहकार्य लाभलं आणि म्हणून स्पर्धेचं आयोजनात नियोजनात कसलीही कमतरता न ठेवता भोजन व्यवस्थेपासून राहण्याची व्यवस्था ही अतिशय उत्तम प्रकारे.
कुस्ती.